नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका यांच्या अंतर्गत निघालेल्या दोनशे सव्वीस पदभरतीची जाहिरात निघालेली होती. त्या संदर्भात एक शुद्धीपत्रक क्रमांक चार आलेला आहे. काय आहे त्या शुद्धीपत्रकामध्ये ते आपण सविस्तर पाहूया. सोलापूर महानगरपालिका सोलापूर, इंद्रभुवन, आंबेडकर चौक, रेल्वे लाईन, सोलापूर चारशे तेरा डबल झिरो एक. आयुक्त यांचे कार्यालय. पदभरती जाहिरात शुद्धीपत्रक चार क्रमांक तीनशे सत्त्याऐंशी, दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस. शुद्धीपत्रक क्रमांक चार. संदर्भांकित जाहिरातीद्वारे सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील विविध पदनामाचे दोनशे सव्वीस पदभरतीची जाहिरात व शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले होते. त्यांची विस्तृत जाहिरात ही मनपा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. संदर्भ क्रमांक तीनच्या शुद्धीपत्रकाने सोलापूर महानगरपालिकेच्या सव्वीस संवर्गाकरिता दोनशे सव्वीस पदाकरिता अर्ज सादर करण्याकरिता अंतिम दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटा अखेर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेला होता. संदर्भ क्रमांक एकच्या जाहिरातीमधील दोनशे सव्वीस पदाकरिता पुरेसा प्र प्रतिसाद मिळण्याकरिता या शुद्धीपत्रकाने सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व पदासाठी उमेदवारांना अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिट असा राहील, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. Sign by Sheetal Baswaraj Teli Ugale. Date वीस बारा दोन दोन हजार तेवीस, चौदा वाजून एकवीस मिनिट चाळीस सेकंद. पदनिहाय जाहिरातीसाठी व अधिक माहितीसाठी सोलापूर महानगरपालिका यांच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या.